गेल्या काही दिवसात बीडचं राजकारण ज्या घटनेभोवती फिरतंय ते संतोष देशमुख हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणात एक महत्त्वाची अपडेट समोर आली, कारण खंडणीच्या प्रकरणामुळे हे हत्या झाल्याचं बोललं गेलं. ती खंडणी कुणी मागितली तर नाव समोर आलं walmik anna karad. अखेर गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला walmik karad याने पुण्यातील सीआयडीच्या मुख्य कार्यालयात सरेंडर होण्याचा निर्णय घेतला. आता एवढ्या दिवसांपासून तब्बल नऊ पोलिसांची पथकं, दीडशेहून अधिक अधिकारी आणि कर्मचारी हे ज्या walmik karad याचा शोध घेत होते तो सरेंडर झाला. पण हे त्यांचं आणि एकंदर तपास यंत्रणांचं अपयश म्हणावं लागेल का, की एका गंभीर गुन्ह्यात संशयित आरोपी असलेला व्यक्ती हा मोकळेपणाने फिरतो, देवदर्शन करतो, पण तपास यंत्रणांना मात्र त्याचा थांग पत्ताही लागत नाही. किती गमतीशीर गोष्ट आहे बघा ना, एखाद्या सिनेमाच्या कथानकाला लाजवेल अशा पद्धतीचं हे सगळं प्रकरण आहे. सिनेमामध्ये जसं दाखवतात की एक मोठा राजकीय नेता असतो, त्याच्या जवळचा एक व्यक्ती असतो, तो व्यक्ती काहीतरी गुन्हा घडवतो आणि मग तो जो मोठा राजकारणी आहे तो या सगळ्यावरती पडदा टाकण्यासाठी पडद्यामागची भूमिका घेतो आणि सर्व करण्याचा प्रयत्न करतो. पण मग हिरोची एंट्री होते आणि तो सगळा डावच विस्कटून टाकतो. महाराष्ट्रातही सगळं असंच घडतंय. अगदी मी सांगितलेल्या एखाद्या साऊथच्या चित्रपटालाही लाजवेल अशा पद्धतीचा हा सगळा प्रकार आहे. असं पण walmik karad हा जरी सीआयडीला शरण आला असला तरी आता हा प्लॅन नेमका काय होता, हे सगळं कसं शिजलं आणि कोणत्या गुन्ह्यामध्ये walmik karad याची चौकशी होणार आहे, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे घेऊयात. नमस्कार, मी समीर मोरे आणि आपण पाहताय TOD Marathi. बीडची आणि विशेषतः परळीची दहशत गेल्या काही दिवसात चर्चेचा विषय बनली आहे. संतोष देशमुख यांची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, या दोघांनीही हा मुद्दा चांगलाच लावून धरला, सरकारला धारेवर धरलं. धनंजय मुंडेंनी तरीही मंत्रिमंडळ विस्तारात शपथ घेतली. आता त्यांना मंत्रिपदातून, मंत्रिमंडळातून हाकलून द्यावं असं देखील मागणी केली जाते. पण एवढं सगळं होत असताना नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला walmik karad पुण्यात येतो, पुण्यातील सीआयडीच्या ऑफिसमध्ये हजर होतो आणि मी सरेंडर करणार असल्याचं त्यापूर्वी तो घोषित करतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे walmik karad एक व्हिडिओ शूट करतो, त्यामध्ये तो सांगतो की माझ्यावरती जो गुन्हा दाखल केलेला आहे तो खोटा आहे आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली ती नक्कीच दुर्दैवी आहे, त्याच्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी तो करतो आणि दुसऱ्या बाजूला आपण पोलिसांना शरण जात आहोत असं देखील तो जाहीर करतो. त्यानंतर हा व्हिडिओ काही ठराविक पत्रकारांमध्ये फिरतो, किंबहुना तो पत्रकारांमध्ये पेरला जातो आणि त्यानंतर संपूर्ण माध्यमात त्याची बातमी चालते. walmik karad येणार हे परळीच्या त्याच्या कार्यकर्त्यांना कळतं. त्याचे कार्यकर्ते सीआयडी ऑफिस समोर हजर होतात. तीन चार लोक त्याच्याबरोबरही येतात. एका पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये walmik karad हा सीआयडी ऑफिसला दाखल होतो. पत्रकारांचा गराडा असतोच, पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते, ती म्हणजे वाल्मिक कराडचे कार्यकर्ते असतील किंवा परळीचे त्याचे समर्थक यांना walmik karad हा शरण येणार हे माहिती होतं आणि त्यामुळेच कदाचित त्यांनी परळीहून रात्रभराचा प्रवास करून सकाळी पुणे गाठलं आणि ज्यावेळी walmik karad शरण जाणार त्यावेळी हे सगळे कार्यकर्ते तिथे उपस्थित होते.
हे सगळं प्री प्लॅन्ड होतं का? तर तशीच कुठेतरी शक्यता प्रथमदर्शनी पाहायला मिळते. त्याचं कारण म्हणजे एकतर हा विषय सुरेश धस यांनी चांगला लावून धरला, माध्यमातून रोज याचबद्दल चर्चा होत होती. walmik karad walmik karad हे नाव अखंड महाराष्ट्राला पाठ झालं असं म्हणलं तर काही चुकीचं ठरणार नाही. सरकारची होणारी बदनामी आणि वाल्मिक कराडचे धनंजय मुंडे यांच्याशी असलेले संबंध यामुळे महायुती सरकार अडचणीत आलं होतं. अशातच प्रेशरमध्ये येऊन walmik karad याला शरण जाण्यासाठी सांगितलं गेलं अशी चर्चा दबक्या आवाजात सध्या सुरू आहे. आता हे सर्व प्रकरण जर आपण लक्षात घेतलं तर सीआयडीच्या संभाजीनगर शाखेकडे हा सगळा तपासाचा भाग आहे. पण walmik karad याने पुण्याच्या सीआयडी ऑफिसची शरणागतीसाठी निवड केली. हा मुद्दा खरं तर अधोरेखित करण्यासारखाच आहे. यातून एक शक्यता देखील व्यक्त केली जाते, ती म्हणजे की खूप मोठ्या लेवलला गोष्टी मॅनेज केल्या जात आहेत. संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यानंतर खरं तर walmik karad यांचं नाव पुढे आलं, तेव्हापासूनच मीडिया ट्रायल सुरू झाली होती. वाल्मिक कराडच कशा पद्धतीने आरोप आहे हे सांगण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले. अर्थात त्यालाही पार्श्वभूमी होती, ती म्हणजे walmik karad यांच्या परळीतील दहशतीची आणि त्याच्यावर असलेल्या जुन्या गुन्ह्यांची. केजमध्ये मंगळवारी रात्री उशिरा walmik karad याला न्यायालयात हजर करण्यात आलं. स्पेशल केस म्हणून न्यायालय देखील रात्री उशिरापर्यंत सुरू होतं. अशा वेळेला सीआयडीने पंधरा दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी केली, पण हा राजकीय दबावातून दाखल झालेला गुन्हा आहे असा युक्तिवाद वाल्मिक कराडच्या वकिलांनी केला. दुसऱ्या बाजूला अशी पण बातमी रात्री आली की सरकारी वकील यांनी ही केस लढण्यासाठी ऐनवेळी नकारही दिला होता. अर्थात याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती समोर आलेली नव्हती, पण अशा पद्धतीच्या चर्चा का रात्री झाल्या. अखेर न्यायालयाने वाल्मिक कराडला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली आणि रात्री सव्वा बाराच्या दरम्यान वाल्मिक कराडला घेऊन पोलीस बीडकडे रवाना झाले. पण खंडणीचं हे सर्व प्रकरण निर्घृण अपहरण करून खून करण्यापर्यंत गेलं आणि त्यामुळे walmik karad याचा पाय आणखी खोलात रुतत गेलेला आहे. त्याशिवाय धनंजय मुंडे यांचे देखील मंत्रिपद आता walmik karad याच्यामुळे धोक्यात आले असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. वस्तुस्थिती पाहिली तर walmik karad याच्यावरती केवळ खंडणीचा गुन्हा दाखल आहे. खुनासंबंधीचा कोणताही गुन्हा वाल्मिक अण्णावरती सध्या तरी दाखल नाहीये. पण पोलीस आणि सीआयडीची टीम ही त्याबाबत तपास करेल आणि त्यांना जर तसं काही आढळलं तर खुनासंदर्भात देखील संतोष देशमुख यांच्या खुनाच्या संदर्भातला गुन्हा संशयित आरोपी म्हणून वाल्मिक कराड कराडांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. ही गोष्ट त्यांनी ओळखली असावी कदाचित आणि त्यामुळेच खंडणीचाच गुन्हा असल्यामुळे याच्याबद्दलची चौकशी आपली होईल. ही गोष्ट ओळखून walmik karad यांनी पोलिसांसमोर शरणागती पत्करली, पण असं असलं तरी पोलीस मात्र त्याला शोधू शकले नाही. हे आपल्या तपास यंत्रणांचं अपयशच म्हणावं लागेल. असो, पण या सर्व घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? walmik karad यांचा थेट सहभाग संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आहे का? धनंजय मुंडे walmik karad यांना वाचवू पाहतायत का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी TOD Marathi च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.